Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
वाढती अशा प्रकारचं चित्र दिसतं. आज या सगळ्या गोष्टीचा परिणाम एकंदर समाजावर काय होतो याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. आज सामाजिक ऐक्य हेच पुढे अडचणीत येईल का काय असं आपल्या सगळ्यांना दिसतंय. आपण गेले काही दिवस बघतो, महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा प्रश्न आहे. आरक्षण ही गोष्ट काही महाराष्ट्राला नवीन होती. राजर्षी शाहू महाराजांनी त्यांच्या हातामध्ये सत्ता असताना समाजाच्या दुबळ्या घटकांच्यासाठी आरक्षणाची आवश्यकता आहे ही भूमिका मांडली आणि 50% आरक्षण देऊन त्यांनी समाजाच्या उपेक्षित वर्गाला शिक्षणाचे आणि प्रगतीचे दरवाजे खुले केले. हा आदर्श महाराष्ट्रामध्ये तरी होता. आता या प्रश्नावरून वादावादी सुरू झालेली ही आपल्याला बघतो. हा वाद समाजामध्ये एक प्रकारचा कटुता वाढेल का काय याची शंका आहे. आज गेले काही दिवस आपण बघतो, मराठा विरुद्ध ओबीसी या प्रकारची चर्चा सुरू झाली. याच्यामध्ये दोघांचे प्रश्न राहतात. ओबीसीमध्ये सुद्धा अनेक प्रकारच्या अडचणी आणि मागासलेपण हा सहन करणारा फार मोठा वर्ग आहे आणि प्रगतीच्या रस्त्यावर जायचं असेल तर त्याला आरक्षणाची आवश्यकता आहे, हा आग्रह त्या ठिकाणी मांडला जातो आहे. आणि दुसऱ्या बाजूने दुसरा मोठा वर्ग जो आहे, जो शेती करणारा आहे, अन्य क्षेत्रामध्ये आहे, त्या मराठा समाजात सुद्धा आज सगळं महाराष्ट्राचं चित्र बघितलं तर एकंदर शेती क्षेत्रामध्ये जवळपास 88%च्या पेक्षा जास्त हा जो वर्ग आहे त्याच्यापासून ओबीसी किंवा मराठा वर्ग हा बाजूला राहिलेला आहे. आणि त्यामुळे शेतीमध्ये मर्यादा आलेल्या आहेत, पाण्याच्या समस्या आहेत, उत्तम शेतीचं प्रमाण कमी आहे आणि त्याचा परिणाम आज जीवनाच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करायला आम्हाला संधी आहे का नाही या प्रकारची शंका आज मराठा समाजाच्या तरुणांच्यामध्ये आज आपल्याला पाहायला मिळते. आणि त्यामुळं दोन्ही जे समाजाचे घटक आहेत त्याच्याकडे लक्ष देण्याची वेळ आलेली आहे. काही झालं तर त्याच्यातून कटुता वाढणार नाही हा दृष्टिकोन हे केला पाहिजे आणि त्यासाठी काही धोरणात्मक निकाल हे राष्ट्र पातळीवर घ्यायची भूमिका आणि त्यासंबंधीचं जनमत हे तयार करण्याची आवश्यकता आहे. आज आरक्षण द्यायचं म्हणल्याच्या नंतर चर्चा ही होते की सुप्रीम कोर्टाची मर्यादा आहे आणि हे खरं आहे. सुप्रीम कोर्टाचे काही निकाल आहेत, 50%च्या 52%च्या पेक्षा अधिक आरक्षण नको म्हणून. पण दुसऱ्या बाजूने तामिळनाडूसारखं राज्य आहे की त्या राज्यामध्ये 72% आरक्षण दिले आणि ते 72% आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकलं. त्यासंबंधीची भूमिका सुप्रीम कोर्टाने वेगळी केली. त्यानंतर सुप्रीम कोर्टाचे अन्य जज आहेत ते आरक्षणाचे विरोधी आहेत, पण हा निकाल शेवटी घ्यायचा कुठं? संघर्षशील किंवा मागणी करणारा या वर्गात संघर्ष वाढवून ह्या प्रश्न सुटणार नाही आणि असे प्रश्न सोडवायचे आहेत तर शेवटी राष्ट्रीय पातळीवर निर्णय घेतले पाहिजे. केंद्र सरकारने याच्यात निर्णय घ्यावा लागेल. जर 58% 72%चं आरक्षण तामिळनाडूमध्ये राहू शकतं तर वेळ प्रसंगी घटनेमध्ये दुरुस्ती करून सुद्धा हे आरक्षणाचा हा जो तिढा आहे हा सोडवण्याच्या संबंधीचा निकाल हा संसदेमध्ये घेतला पाहिजे. आणि म्हणून आम्ही संसदेतल्या काही सहकाऱ्यांशी सुसंवाद साधतो. निलेश लंके या ठिकाणी आहेत. आमची त्यांची आणि अन्य सहकाऱ्यांची बैठकही झाली की आपण गरज पडली तर घटनेमध्ये दुरुस्त करण्याची आवश्यकता आहे ही बाब देशाच्या अन्य राज्याच्या घटकांना आपण पटवून देऊ. आणि हा प्रश्न फक्त महाराष्ट्राचा नाही, प्रत्येक राज्यात लहान लहान घटक आहेत, शेतकरी वर्ग आहे, सैन्यामध्ये गेलेले वर्ग आहे आणि तिच्या आरक्षणाच्या संबंधीचा आज प्रश्न उपस्थित होतोय. तोही सोडवायचा असेल तर केंद्र पातळीवर घटनेमध्ये युनिफॉर्म एक पॉलिसी देऊन बदलाव करण्याची भूमिका ही जर घेतली तर माझी खात्री आहे की या सगळ्या प्रश्नाला काही ना काहीतरी मदत झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्यासाठी केंद्र सरकारची भूमिका ही स्वच्छ आणि प्रागतिक असली पाहिजे. आज या ठिकाणी आपण ज्यांचा सन्मान करू इच्छितो अरुणाचा, त्यांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी सगळं आयुष्य हे पुरोगामी विचाराच्यासाठी केलं. सगळं आयुष्य हे समाजाचा उपेक्षित घटक आहे त्यांच्यासाठी त्यांनी दिलेलं होतं. वेगवेगळ्या चळवळीमध्ये त्यांचा सहभाग झाला होता. मग ती स्वातंत्र्याच्या आधीची चळवळ, त्याच्यामध्ये कॉंग्रेस PV कडू यांचा सहभाग, स्वातंत्र्य प्राप्तीच्या नंतर शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या संबंधी केलेले लढे, किंवा मला आठवतं आहे की उसावरचा ऑनमनी हा प्रश्नसुद्धा त्या काळामध्ये PV कडू पाटील यांनी प्रकर्षाने मांडलेला होता. आणि त्यामुळे त्या सर्व कुटुंबाने समाजाची आणि त्याच्या उपेक्षित वर्गाच्या हिताची जपणूक करण्याची भूमिका ही सातत्याने घेतलेली होती. मला एका गोष्टीचा आनंद आहे की एक योग असतो. आज अरुण कडू पाटलांच्या अभिष्टचिंतनासाठी मी आपण सगळे जमलेलो आहोत. पण मला आठवतं आहे की साताऱ्याला आम्ही दोन तीनदा गेलो होतो. PV कडू पाटील यांचा 1997 साली सत्कार झाला होता, त्याला मी हजर होतो. 2003मध्ये त्यांच्या संबंधीचा ग्रंथ पुस्तक प्रकाशित झालं, त्यालाही मी हजर होतो. आणि अलीकडं त्यांचा स्मृतिदिन साजरा झाला, त्यालाही मी हजर होतो. मला आठवतं आहे की त्या कार्यक्रमामध्ये सांगोल्याचे आणि महाराष्ट्राचे शेतकरी कामगार पक्षाचे एक एक ज्येष्ठ नेते गणपतराव देशमुख यांना पुरस्कार हा कडू पाटलांच्या त्या कार्यक्रमामध्ये दिला होता. त्याही कार्यक्रमामध्ये मी उपस्थित होतो. आणि त्यामुळं मला स्वतःला आनंद आहे की आज अरुण कडूंच्या या कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आलं. आज साखर कडू फाटील असतील किंवा अरुण कडू पाटील असतील, शेतकरी, कष्टकरी यांच्या प्रश्नाच्यासाठी सातत्यानं त्यांनी आग्रहाची भूमिका घेतली. पण तितकंच महत्त्वाचं काम शैक्षणिक क्षेत्रामध्ये करण्याच्यामध्ये या कुटुंबियांनी हातभार लावलेला आहे. एक कर्मवीर भाऊराव पाटील आणि नगर जिल्ह्याचा एक ऋणानुबंध होता आणि माझ्या माहितीप्रमाणे कर्मवीर भाऊराव पाटील साताऱ्याला गेले आणि नंतर चर्चा करून रयत शिक्षण संस्थेची एक शाखा तिथं करायचा निर्णय घेतला. आणि बहुतेक माझी माहिती बरोबर असेल तर तिथल्या मारुतीच्या मंदिरात ती शाखा काढली होती. आणि ही कर्मवीरांच्या शाखा काढण्याच्यासाठी PV कडू पाटील यांनी पुढाकार घेतला होता. आणि अनेक वर्ष या जिल्ह्यामध्ये कर्मवीरांचा विचार आणि संस्थेची उभारणी करण्यासाठी ज्या मान्यवरांनी अतिशय कष्ट केले त्याच्यामध्ये PV कडू पाटील यांचं योगदान मोठं होतं. आणि आनंदाची ही गोष्ट आहे, नंतरच्या काळामध्ये हे काम अरुण पाटील यांनी घ्यावं असं आम्हाला सगळ्यांची इच्छा होती आणि त्याचा स्वीकार त्यांनी केला आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष म्हणून आणि या विभागाचे प्रमुख म्हणून त्यांनी रयतेचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि ते आजपर्यंत चालू ठेवलेलं आहे. मी एवढंच सांगू इच्छितो की कर्मवीरांचा हा विचाराचा शैक्षणिक विस्ताराचा वारसा हा इथं वाढलेला आहे. त्या वाढलेल्यामध्ये तुम्हा सगळ्यांचा मोठा सहभाग आहे. आणखी या क्षेत्रात आपल्याला काम करायला लागेल. शिक्षणामध्ये बदल होत आहे, ज्ञानामध्ये नवीन तंत्र येत आहे आणि त्या तंत्राचा आणि आपला सुसंवाद हा कुठे असला पाहिजे. आज सर्व जगामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता या विषयाच्या संबंधीची चर्चा सुरू आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा शब्द आता फरोवीचा व्हायला लागलेला आहे आणि या कृत्रिम बुद्धिमत्तेच्या जोरावर अनेक क्षेत्र आहेत. उद्योगाचं क्षेत्र असेल, विद्युत क्षेत्र असेल, जलसंधारणाचं क्षेत्र असेल, ज्ञानाचं शिक्षणाचं क्षेत्र असेल, याचं प्रत्येक क्षेत्रामध्ये बदल होत आहे आणि त्या बदलाला स्वीकार करण्याची भूमिका जगामध्ये लोकांनी घेतलेली आहे.
भारतामध्ये त्याच्यापासून मागं राहून चालणार नाही आणि ते काम करायचं असेल तर शैक्षणिक क्षेत्रामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता या संबंधीचं सूत्र हे नव्या पिढीच्या पर्यंत पोचवलं पाहिजे. आणि मला आनंद आहे की रयत शिक्षण संस्थेनं हे काम हातात घेतलं आणि सगळ्या त्यांच्या शाखेमध्ये या कामाला पुरस्कार द्यायला सुरुवात केली. आज शेतीचं उत्पादन वाढतं. नगर जिल्हा हा ऊसाचं उत्पादन करणार आहे. आज ह्या नव्या तंत्राच्यामुळे 30-35% ऊसाचं उत्पादन हे वाढलेलं दिसतं. 30-35% ऊसाचा खर्च कमी झालेला दिसतो आणि पाणीसुद्धा कमी लागलेलं. आता या गोष्टी त्याची उपयुक्तता जर असेल तर शेतीचं उत्पादन वाढवण्याच्यासाठी या सगळ्या तंत्राचा लाभ हा कसा घेता येईल हे काम केलं पाहिजे. जमीन ही दिवसेंदिवस कमी होते. जमिनीवर अवलंबून राहणारा घटक हा दिवसेंदिवस वाढतोय. आज आपण बघतो की अनेक ठिकाणच्या जमिनी गेल्या, त्या शेतीच्या जमिनी होत्या, पण आपल्याला अन्य क्षेत्रासाठी ते घ्यावे लागले. आज विकासाच्या कामाला प्रोत्साहन देणं ही कुठल्याही सरकारची जबाबदारी असते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.